गोपाला, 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 देवकी नंदन गोपाला, सांभाळ ही तुझी लेकरे, पुण्य समजती पापाला, गोपाला. गाडगे महाराज कोण होते? गोपाला होते का? गाडगे महाराज हे भजन म्हणत होते आणि गाडगे महाराजांना काय केलं की या कीर्तनाच्या माध्यमातून या समाजाचं प्रबोधन केलं. आजच्या सारखे शिकलेले लोक तेव्हा नव्हते. शिकले नव्हते का? नाही. अडाणी समाज जास्त होता आणि हे मोठमोठे बुवाबाजी करणारे लोक समाजाचं काय करत? शोषण करत आहे ना? आता तुम्ही आदिवासीचे पोर आहे ना रे सगळे? आहे की नाही आहे? मग तुमच्या बापाला विचारा, तुमच्या गावातला सावकार तुमच्या बापाचं शोषण करते की नाही करत? भट्टीवर काम करतात ना रे इटाच्या? करतात की नाही करत? मग ठेकेदार तुम्हाला पुरे पैसे देते की नाही देत? नाही देत. अर्धे तो खाते देते. बरोबर आहे की नाही आहे? मग तुम्हाला ते माहित नसते, तुम्हाला शिक्षण नाही आहे ना? शिक्षण नसल्याच्यानं आपला मजुरी किती झाली, आपला रोज किती झाला हे आपल्याला माहित नसते. मग अर्धे पैसे तो मुकादम खाते ना, अर्धे तुमच्या मस्तकी मारते. म्हणून भावांनो, शिक्षण घ्या. तुमच्या घरावरचे कौलं बदलले पाहिजे, त्याशिवाय की तुम्ही बदलणार नाही. म्हणून आपला तुकडोजी बाबा सांगे, अज्ञानाची करुनी होळी, शिक्षण देऊनी केली दिवाळी. अज्ञानाची करुनी होळी, शिक्षण देऊनी केली दिवाळी. त्यांना प्रेमाचं अमृत पाजलं, माझं गावच मंदिर शोभलं. जीवाभावान जव मी पाहिलं, माझं गावच मंदिर शोभलं. काही कोण्या तीर्थावर जा लागत नाही. तीर्थावर देव असतात ना? हो म्हणतात ते सगळे त्या देवाच्या मागा लागेल आहे. डोक्यात नुसतं भुसा भरेला, अंधश्रद्धा आहे ते. हा कोण आहे? काय आहे हा? गोटा. या गोट्याला शेंदूर लावला की याचा काय होते? काय होते याचा? देव. मग याला निवद दाखवला तर जेवते काय हा? जेवते काय? पाणी पाजलं, पाणी.